Shendurjan येथे आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी कृषी विभागाने Mahadbt पोर्टल अंतर्गत निवड झालेल्या शेतकऱ्यांना विविध कृषी अवजारांचे मोठ्या उत्साहात वाटप केले. शासकीय योजनांचा लाभ मिळाल्याने शेतकरी बांधवांनी या अवजारांचा स्वीकार वाजत गाजत आणि आनंदाने केला, ज्यामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. Mahadbt योजनेअंतर्गत Shendurjan येथील 700हून अधिक शेतकऱ्यांची निवड झाली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कृषी विभागाच्या या योजनांमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांचा आर्थिक विकास नक्कीच साधला जाईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावेळी वाटप करण्यात आलेल्या प्रमुख कृषी अवजारांमध्ये ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, मळणी यंत्र, टोकन यंत्र, सदर यंत्र अवजारांची मोका तपासणी शासकीय मार्गदर्शन सूचनेप्रमाणे करण्यात आली. तसेच मान्यवरांच्या शुभहस्ते निवड झालेल्या लाभार्थींना अनुदानित अवजारांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर उपकृषी अधिकारी गणेश बंगाडे, सहाय्यक कृषी अधिकारी दीपक काळे, माजी सरपंच सौ शोभाताई शिंगणे, विठोबा शिंगणे, दिनकरराव देशमुख, संतोषराव शिंगणे, नकुल शिंगणे, विनोद कोठारी, पवन नागरे, घनश्याम सरडे तसेच ग्रामपंचायत सदस्य. या कार्यक्रमास लाभार्थी शेतकरी वसंतराव शिंगणे, पुरुषोत्तम शिंगणे, गणेश सुभाष पळसकर, स्वप्नील डोळे, विक्रम मुंढे, विलास कायंदे, प्रयागबाई घुगे, नारायण होळकर, प्रल्हाद बच्चिरे व इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांना मार्गदर्शन या कार्यक्रमादरम्यान कृषी विभागाच्या शेतकऱ्यांनी केले. तसेच इतर शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ कसा घ्यावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कृषी विभागाने दिलेल्या या अवजारांमुळे शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होऊन त्यांना शेती करणे अधिक सुलभ होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचे वातावरण स्पष्टपणे दिसून येत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.